नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरात तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात आले. विविध मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे. पारा चौकात अनधिकृत बोर्ड लावण्यात आलेला होता, त्यामुळे हे साखळी उपोषण आहे. वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन नगरपंचायत, तहसील कार्यालय, बांधकाम विभाग ऑफिस तसेच S P office, collector office तब्बल एक वर्षापासून निवेदन देऊन कुठलाही भूमिका नगरपंचायत न घेतल्यामुळे हे उपोषण करण्यात आले आहे. बाळासाहेब आप्पा सुकाळे, अमोल भैया जानराव, नितीन भाऊ सुकाळे, शुद्धधन सुकाळे, जयपाल सुकाळे, सुमित आयरे, भैया वाघमारे, बाळासाहेब बनसोडे, बबन सुकाळे, सदाशिव कांबळे, प्रशांत गायकवाड, सुशांत सुकाळे इत्यादी उपोषणकर्ते तमाम भीमसैनिक उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
वाशी शहरात तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात आलेलं आहे. विविध मागण्यासाठी हे साखळी उपोषण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आज हे सगळे समाजातील मित्रपरिवार घेऊन इथं उपोषणाला बसलेलो आहेत. उपोषणासाठी माझ्यासोबत बसणारे अमोल भैया जानराव, सुमित आहिरे, शुद्धधन सुकाळे, सदाशिव कांबळे, सुशांत मधुकर सुकाळे, बाळासाहेब बनसुडे, राहुल गायकवाड आम्ही इत्यादी सर्वजण उपोषणासाठी बसलेलो आहेत. धन्यवाद. जय भीम.